गोगावले यांनी फोन करून दिली ऑफर, वैभव नाईक यांचं धक्कादायक विधान. माजी आमदार वैभव नाईक यांनी धक्कादायक खुलासा केला आहे. मालवण येथील सभेमध्ये त्यांनी हा खुलासा केला. यावेळी बोलताना त्यांनी दसऱ्याच्या दिवशी भरतशेठ गोगावले यांचा मला फोन होता, तुम्ही अजूनही आमच्यामधून राहा, समोरच्या उमेदवाराचा अजूनही आम्ही प्रवेश घेतलेला नाही, जर तुम्ही आलात तर आम्ही त्यांचा प्रवेश घेणार नाही, असा धक्कादायक खुलासा माजी आमदार वैभव नाईक यांनी मालवण येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधताना केला आहे.
भरत गोगावले यांनी स्टेटमेंट दिलं होतं की दसऱ्याच्या दिवशी सुद्धा मला त्यांचा फोन होता की तुम्ही अजूनही आमच्यात राहा, समोरच्या उमेदवारांचा प्रवेश आम्ही अजूनही घेतला नाही, तुम्ही जर आलात तर त्यांचा प्रवेश घेणार नाही. परंतु आपण ठेवलंय की निवडणुकीमध्ये निष्ठेने राहिले आणि मी एकटा निष्ठेने राहिले तर माझ्या बरोबर तुम्ही सुद्धा निष्ठेने राहिलेला आहात आणि तुमचा अपमान, तुमचा विश्वासघात मी कधी करणार नाही, म्हणून मी त्यावेळी ती त्यावेळी सुद्धा स्वीकारली. आणि उद्याही आज पण सुरू झालंय की वैभव नाईक काय करणार आहेत. आज अनेक लोक सांगतायत की वैभव नाईक घेतील तो निर्णय मान्य, आता मी काय नवीन निर्णय घेणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Malvan.